श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक पाच गुरुवारची सेवा करायला सांगत आहे किंवा मला जी माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. त्या सेवेला तुम्ही उपायसुद्धा म्हणू शकता किंवा आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये, दुःख येऊ नये किंवा कुठल्या बाधा होऊ नये, आपलं आयुष्य हे सुखासमाधानाचं समृद्धीचं जावं यासाठी आपण म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो किंवा वेगवेगळ्या देवतेच्या सेवा करत असतो. तर तशाच प्रकारची एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती सेवा म्हणजे पाच गुरुवारची सेवा आहे. कारण आपण असं म्हणतो की कुठलीही सेवा जेव्हा करतो ते आध्यात्मिक शास्त्रामध्ये येते किंवा धर्मशास्त्रामध्ये येते. जसं की आता वास्तुशास्त्र, धर्मशास्त्र किंवा आपण भविष्य वगैरे पाहतो, कुंडली वगैरे काढतो किंवा हातावरच्या रेषा पाहून भविष्य सांगितले जाते, तर त्यामागे सुद्धा एक शास्त्रीय बैठक आहे, म्हणून त्याला सुद्धा एक शास्त्र म्हणतात. कारण बरेच जण आपल्या हातावरच्या रेषा पाहून आपल्याला आपलं भविष्य सांगतात. भविष्य सांगतात म्हणजे आपल्या पूर्ण म्हणजे कुंडली काढून देतात आपली, थोडक्यात काय तर पूर्ण आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचे सगळे विषय आपले मांडले जातात. म्हणजे आपला विवाह कधी होणार, अपत्य काय आहे, आपलं शिक्षण किती होणार, आपली शैक्षणिक प्रगती कशी आहे, तर ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्या हस्तरेखांवरून सुद्धा सांगितल्या जातं. तर या हस्तरेखांवरून म्हणजे आपल्याला लहानपणापासून ते जसं आपलं वय वाढत जातं त्या पद्धतीने म्हणजे म्हणजे लहान बाळापासून ते ग आपण जसं जसं वाढत जातो तसं तसं आपल्या हातावरच्या ह्या रेषा सुद्धा बदलत जातात. तर मग ह्या रेषेमध्ये जसं की म्हणतात तर शास्त्रानुसार अशी माहिती सांगतात की एक आयुष्य रेषा असते, एक धनरेषा असते, तर गुरुची रेषा कुठली, तर ह्या प्रकारच्या अशा सगळ्या रेषेवरून जाते किंवा भविष्य सांगितलं जातं. तर ह्या रेषा ग म्हणजे जशा आहेत तशाच राहिल्या तर आपल्या आयुष्यामध्ये जर समजा त्या रेषेच्या माहितीनुसार किंवा त्या शास्त्राच्या माहितीनुसार जर आपल्या आयुष्यात खूप दुःख किंवा संकट जर असतील तर ते संकट बदलून आपले सुखात परिवर्तन करण्यासाठी आपल्याला हा उपाय करावायचा आहे. तर तो तो उपाय कुठला, तर आपल्याला पाच गुरुवार ही सेवा करायची आहे. उपाय म्हणून करा किंवा सेवा म्हणून करा, कारण कुठलीही सेवा करताना कुठल्याही आध्यात्मिक शास्त्राचं जेव्हा बैठक त्याला भेटते किंवा अध्यात्माकडे जेव्हा वळतो आपण तर त्यावेळेला आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल आणि श्रद्धापूर्वक जर आपण एखादं काम केलं तर निश्चितच ते यशस्वी ठरू शकतं किंवा यशदायी ठरू शकतं. त्यामुळं कुठलंही काम करताना किंवा कुठलंही आपण उपाय करताना, कुठलीही साधना करताना किंवा कुठलीही जेव्हा देवतेची सेवा करतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक विश्वास दृढ असला पाहिजे. आपण श्रद्धापूर्वक जे काही करतो ते श्रद्धापूर्वक करायचं की जेणेकरून त्या आत्मविश्वासामुळं तुमच्यामध्ये एक सकारात्मक बदल तुम्हाला जाणवेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल. तर हे आत्मविश्वास ठेवूनच या गोष्टी करायच्यात, कारण शेवटी श्रद्धेचा प्रश्न आहे. प्रत्येकाचीच श्रद्धा असते असं नाही, पण ज्यांनी श्रद्धापूर्वक केले त्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेले आहेत. की जेव्हा तुम्ही हे उपाय करता तर तुम्ही जेवढं श्रद्धापूर्वक हे उपाय कराल तेवढेच तुम्हाला फलश्रुतीसुद्धा तशीच मिळणार आहे. म्हणून ज्यांना कोणाला हा उपाय करायचा आहे तर त्यांनी श्रद्धापूर्वक करा, हीच तुम्हाला मी विनंती करते. आणि तुम्हाला आता मी उपाय थोडक्यात सांगते. तर तुम्हाला पाच गुरुवार ही सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये काय करायचं आहे? या सेवेमध्ये आपल्याला गोमातेची सेवा करायची आहे. मैत्रिणींनो, जेव्हा श्रीकृष्ण महाराज परमेश्वर रूपी अवतार असताना सुद्धा त्यांनी जेव्हा मनुष्य देह म्हणजे स्वीकारला तर त्यावेळेस त्यांनी गोमातेची मोठ्या प्रमाणात सेवा केलेली आहे. म्हणूनच त्यांना गोपाल कृष्ण हे नाव पडलेलं आहे. आणि त्यांनी जगाला सांगितलेलं आहे, कारण म्हणजे प्रत्येकाचं आपल्या धर्मशास्त्रानुसार किंवा आपल्या अध्यात्मानुसार आपण प्रत्येक गोष्टीचं ऋण हे व्यक्त करत असतो, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी देत असते. तर त्यामुळं गोमाता सुद्धा आपल्याला भरभरून आपल्याला देत असते. जसं की पंचगव्य प्राप्त होतं, तर ते पंचगव्यामधले पाच पदार्थ कोणते? तर दूध, दही, तूप आणि शेण आणि गोमूत्र, हे पाच प्रकार म्हणजे गोमातेने आपल्याला दिलेले आहेत. तर ह्याचे म्हणजे विविध वैद्यकशास्त्रानुसार जेव्हा आपण ह्या पाच गोष्टींचा अभ्यास करतो तर यांना औषधी गुणधर्म प्राप्त झालेला आहे. आणि असंही म्हणतात की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव राहतात. आता तेहतीस कोटी म्हटल्यानंतर एक लाख दोन लाख ह्या म्हणजे ह्या काउंटिंगनी तुम्ही तेहतीस कोटी म्हणू नका. तर कोटी हा शब्द एक प्रकार म्हणजे मराठी भाषा ही द्विगुणी भाषा आहे असं म्हणतात, कारण एका शब्दाचे दोन अर्थ निघतात. तर कोटी हा म्हणजे अंक संख्येनुसार नसून तर कोटी हा शब्द प्रकार म्हणून इथं अवलंबलेला आहे. तर कोटी म्हणजे प्रकार, तर तेहतीस प्रकारच्या देवता ह्या गोमातेच्या पोटामध्ये राहतात. त्यामुळे आपण गोमातेचं पूजन केलं तर आपल्याला तेहतीस कोटी या देवतेचा आशीर्वाद मिळतो. म्हणून आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपल्याला गुरुवारी ह्याच गोमातेची सेवा करायची आहे. किंवा आता प्र पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये आपल्याला गाय पाहायला मिळायची, पण आता शहरामध्ये तर आपल्याला गाय भेटतच नाही. कारण मीच जेव्हा सोळा सोमवारचं व्रत केलं तेव्हा मला गाईला नैवेद्य द्यायचा असायचा, तर गाय मला अवेलेबल राहायची नाही. तर त्यावेळेस मी जेवढे ग सोळा सोमवार केलेले आहेत तर ते नैवेद्य सगळा वाळवून नंतर मी जिथं मला गाय भेटेल त्या ठिकाणी मी ते नेऊन द्यायची. कारण म्हणजे अशी परिस्थिती आहे की शहरात आपल्याला आजकाल गायी पाहायला भेटत नाहीत, परंतु शहरामध्ये गोशाळा असतात, तर थोडासा आपल्याला त्रास सहन करावा लागेल. आणि गुरुवारी मग आपल्याला त्या गोशाळेमध्ये जाऊन ही सेवा करायची आहे. तर ह्या सेवेमध्ये आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे आणि गूळ घ्यायचा आहे. ही चणा डाळ आणि गूळ आपल्याला दर गुरुवारी म्हणजे असे पाच गुरुवार तुम्ही गाईला खाऊ घालायचं आहे. तर खाऊ घालण्याची पद्धत कशी, तर आपण मग आता गोशाळेत जात असाल किंवा तुमच्या नजीक जर एखादा, आता तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल आणि एखाद्या बाजूला जर गाय असेल तर तिथं तुम्हाला म्हणजे जवळपास गाय असेल तर गूळ आणि डाळ घेऊन जाणं सहज शक्य आहे. परंतु तुम्ही शहरात राहत असाल तर अशा ठिकाणी तुम्हाला गोशाळेमध्ये जायला थोडासा त्रास सहन करावा लागेल. परंतु ते घेऊन जाताना तुम्ही कागदात घेऊन जा, डब्यात घेऊन जा, पण तिथं गेल्यानंतर आपल्या ओंजळीमध्ये डाळ आणि गूळ घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि ही ओंजळीमध्ये घेतलेली डाळ आणि गूळ हे आपल्याला म्हणजे हातामध्येच घेऊन गाईला भरवायचं आहे. जसं की आता आपण आपल्या लहान लेकरांना एक एक घास भरवतो त्या पद्धतीने आपल्याला ओंजळीमध्ये घेऊन आपल्याला गाईला भरवायचं आहे. की कारण या आपल्या हाताच्या ज्या रेषा असतात, गायीमध्ये तेहतीस कोटी देव असतात, तर तिच्या जीभ जेव्हा आपल्या ह्या रेषांना लागती आणि जेव्हा आपण म्हणतो की तुझ्या हातामध्येच त्या रेषा नाहीत, तुझ्या हातात धनरेषाच नाही किंवा तुझ्या हातात शिक्षण रेषाच नाही, तर अशा वेळेस ज्या रेषेमुळं आपल्या आयुष्यामध्ये काही बाधा तयार होतात किंवा जी विघ्न येतात, जी संकटे येतात, दुःख येतात, तर ह्या रेषा मिटवण्याचं काम हे गाईच्या जिभेमुळं किंवा गाय चाटल्यामुळं होत असते. मग आता तुम्ही किती मानतो ते तुमच्यावरती अवलंबून आहे. मी आधीच सांगितलेलं आहे, श्रद्धापूर्वक हा उपाय करा तर निश्चित तुम्हाला परिणाम सुद्धा चांगले पाहायला मिळतील. तर तुम्ही ते पूर्ण खाईपर्यंत हातात ते करायचंय. हं, भलं ती गाय तुम्हाला सारखं चाटू नको देऊ किंवा सारखी चाटत नसेल, पण एक दोन वेळेस जरी तिची जीभ लागली तरी बऱ्यापैकी तुमच्या हातातल्या ज्या वाईट रेषा आहेत त्या मिटवण्याचं काम ते ग जिभेच्या चाटण्यानी म्हणजे गाईच्या चाटण्यानी ते काम होतं आणि तुमच्या ज्या वाईट रेषा आहेत त्या ग लुप्त होतील आणि म्हणजे ज्या चांगल्या रेषा आहेत त्या ठळक दिसायला लागतील. परिणामी तुमची कुंडली जेव्हा तुम्ही परत काढाल तर निश्चितच तुम्हाला त्या कुंडलीमध्ये जे आधीचे दोष होते, जे तुमच्या हातामध्ये ज्या रेषांचे दोष होते ते रेषांचे दोष तुम्हाला कमी जाणवतील. तुम्ही करून पहा, कारण हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी केला तर चालतो, परंतु किंवा एखा प्रत्येकाने स्वतःसाठी केला तरी चालतो. कारण शैक्षणिक प्रगती म्हणजे काय, तर मुलाला जे काही करते त्यात सक्सेस मिळणं सक्सेस मिळणं म्हणजे त्यांना यश मिळणं खूप महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा विद्यार्थी रात्रंदिवस कष्ट करतो, परंतु म्हणजे अगदी आपण म्हणतो तोंडाला आलेला माझा घास गेला, म्हणजे तुम्ही थेरीमध्ये खूप छान मार्क घेतलेत आणि ओरलमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं नसेल किंवा तुम्ही ओरलमध्ये खूप छान आउट ऑफ मार्क घेतलेत पण थेरीमध्ये एखादा मार्क तुम्हाला कमी असेल, तर अशा वेळेस ही जी कमतरता, ही जी उणीव भरून काढायची गोष्ट आहे किंवा ही जी उणीव भरून निघती ते आपल्या हातातल्या ह्या रेषा आपल्या म्हणजे जे दोष असणाऱ्या रेषा आहेत त्या लुप्त होतात. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. तर मग मुलांनी स्वतःसाठी करा, पुरुषांनी स्वतःसाठी करा किंवा स्त्रियांनी स्वतःसाठी करा किंवा आईने आपल्या मुलांसाठी जर संकल्पयुक्त तुम्हाला करायचं असेल तर निश्चितच आईच्या हातामध्ये सुद्धा मुलांची प्रगती आहे का नाही ह्या रेषा असतात. त्यामुळं आईने जरी मुलांसाठी केलं तरीही चालतं. तर हा साधा सोपा उपाय आहे, आवडला तर निश्चित करा, पण श्रद्धापूर्वक करा, निश्चित तुम्हाला यश मिळेल किंवा निश्चित तुम्हाला ह्या उपायाचे किंवा ह्या सेवेचं फळ सुद्धा तुम्हाला चांगली परिणामकारकता असलेलं मिळेल. त्यासोबतच दुसरा एक उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. तर हा उपाय सुद्धा म्हणजे कुणीही केलं तरीही चालतं. घरात तुम्हाला तुमच्या अपत्यासाठी करायचंय, मुला मुलींसाठी करायचंय, आईवडिलांनी कुणीही केलं तरी चालतं किंवा स्वतः मुलांनी मुलींनी केलं तरीही चालतं. तर तुमच्या जवळपास जर कुठं दत्त मंदिर असेल किंवा दत्त देवस्थान असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. मग ते नरसिंह सरस्वती महाराजांचं मंदिर असो का दत्तात्रय महाराजांचं मंदिर असो का स्वामी समर्थांचं केंद्र असो, कुठल्याही दत्तस्थानी जाऊन तुम्हाला दर गुरुवारी गूळ आणि पोळी याचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. नैवेद्य म्हणजे हा प्रसाद घेऊन जायचा आहे, हे तुम्हाला दान करायचं आहे. आता दान म्हटल्याने म्हणजे काही जण म्हणजे असं आय टीमध्ये रुबाबात सांगतात की मी हे या प्रकारचं दान केलेलं आहे. तर हा रुबाब न आणता तुम्हाला ही एक सेवा म्हणून करायची आहे. तर ही सेवा करताना तुम्ही तो नैवेद्य म्हणून महाराजांना घेऊन जा, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक यशामागं गुरुचं पाठबळ खूप महत्त्वाचं असतं. कारण गुरुचं पाठबळ असेल तर आपल्याला सगळ्या कामामध्ये यशस्वी मिळत असते किंवा आपण यशस्वी होत असतो. तर त्यामुळे आवर्जून तुम्ही या गोष्टीचा म्हणजे मनामध्ये अहंकार न आणता दर गुरुवारी तुमच्या जवळच्या दत्त मंदिरात जा, केंद्रात जा. तर गुळ पोळी म्हणजे कसं, तर तुम्ही गुळाची पोळी करतो तर तसं पोळीमध्ये गुळ टाकून तुम्ही करू शकता किंवा तुम्ही दशमी करू शकता किंवा तुम्हाला फक्त गुळ आणि पोळी अशी सेपरेट न नेता ह्या प्रकारचा नैवेद्य तुम्ही एक म्हणजे तुम्हाला जसं शक्य आहे, तुम्हाला एक न्यायचं तर एक न्या, दोन न्यायचं तर दोन न्या, पाच सात, तुम्हाला जशी क्वांटिटी न्यायची आहे त्या पद्धतीने तुम्ही ते घेऊन जा. आणि मंदिरामध्ये जेव्हा आरतीची वेळ असते त्यावेळेला तुम्ही ते नैवेद्य म्हणून महाराजांना दाखवा आणि तोच नैवेद्य मग आरती झाल्यानंतर इतरांना वाटा. म्हणजे तो प्रसाद म्हणून आपल्याला हे दान स्वरूपामध्ये प्रसाद म्हणून वाटायचा आहे. ही जरी तुम्ही सेवा केली तर निश्चितच तुमचं प्रारब्ध बदलतं, निश्चितच तुमची कुंडली बदलते. कारण जे नशिबात नाही ते या आध्यात्मिक सेवेमधून आपल्याला प्राप्त होत असतं. किंवा खूप कष्ट करताय पण त्या कष्टाला नशिबाचीही जोड लागते, महाराजांचीही साथ तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळं ज्यांच्या म्हणजे डोक्यावर गुरुचा हस्त आहे आणि गुरुवार हा गुरुचा दिवस असतो, तर ह्या दिवशी जर तुम्ही ह्या पद्धतीची सेवा केली किंवा हा एक उपाय म्हणून जर केला तर निश्चितच तुमच्या आयुष्यात कुठलीही संकट येणार नाहीत, कुठलंही दुःख येणार नाही, कोणत्याही तुम्हाला बाधा होणार नाहीत. या सगळ्यांपासून महाराज तुमचं संरक्षण करतील आणि तुमच्या ज्या मनोकामना आहेत त्या निश्चितच पूर्ण होतील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. माहिती दिलेली आवडली असेल, छोटासाच उपाय आहे, साधा सोपा उपाय आहे आणि दर गुरुवारी करायचा आहे, तर तुम्ही पाच गुरुवार केलं तरीही चालतं, सात गुरुवार केलं तरीही चालतं, अकरा गुरुवार केलं तरीही चालतं. आणि तुम्ही दर गुरुवारी ह्याच्यासाठी काही जास्त खर्च लागत नाही. तुम्ही नेहमीसाठी जरी हा उपाय केला तरी चांगलंच आहे, कारण गोसेवा ही सुद्धा खूप महत्त्वाची सेवा मानली जाते. आणि दान हे कुठलंही दान असो तर सगळ्यात श्रेष्ठ दान हे अन्नदान असतं, जे प्रसादरूपी तुम्ही वाटताय, तर त्याच्यामुळं हे खूप प्रभावशाली उपाय आणि सेवा आहे, तर आवर्जून तुम्ही करावी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.